नमस्कार मंडळी, दोन हजार पंचवीस सूर्यग्रहण आणि पितृ अमावस्या एकाच दिवशी आलेली आहे. त्यामुळं प्रत्येकाला असा प्रश्न पडला असन, पित्र घालायची की नाही घालायची. पित्र घालायची, आपल्या पूर्वजनाला जेवायला घालायचं, घास टाकायचा. पित्राचा आणि सूर्यग्रहणाचा काही संबंध येत नाही, त्यामुळं पित्र घालायची आणि घास टाकायचा. दुसरा महत्त्वाचा प्रश्न, ज्या स्त्रिया गरोदर आहेत त्यांनी पाळायचा का नाही पाळायचा, हा एक प्रश्न पडलेला असतो. आपल्या भारतामध्ये ग्रहण सूर्यग्रहण नाहीच आहे, त्यामुळं स्त्रियांनी पाळायचं काही गरज नाही. दोन हजार चौऱ्याण्णव साली सूर्यग्रहण, खग्रास सूर्यग्रहण होतं, खूप मोठं सूर्यग्रहण होतं. दिवसभर ग्रहण चालू होतं. ग्रहणामुळं दिवसभर इतका काळोख पडला होता का आम्ही बाहेर गेलो नाही. आम्ही ते सूर्यग्रहण पाळलं होतं, कारण बोलत होते गरोदर स्त्री असल्यावर त्यांच्या पोटावरती किरणं पडून द्यायची नाही, म्हणून ते सूर्यग्रहण पाळायचं होतं. आम्ही दिवसभर आत घरामध्ये बसून होतो. आमची वहिनी तर झोपली होती, काही प्रॉब्लेम झाला नाही, एकदम सुंदर अशी मुलं झाली. तिसरा महत्त्वाचा प्रश्न, आपल्या भारतामध्ये सूर्यग्रहण दिसणार नाही, त्यामुळं गरोदर बायांनी पाळायचं नाही. जर दिसत असतं तर पाळणं गरजेचं होतं, कारण आमचे आईवडील म्हणायचे सूर्यग्रहणाची किरणं बाळाच्या अंगावरती पडून द्यायची नाही, त्यामुळं गरोदर बाईनं सूर्यग्रहण पाळायचं असतं, कारण ते किरणं पडलेली बाळाच्या अंगावरती चांगली नसतात, म्हणून ते सूर्यग्रहण पाळायचं. माझे आईवडील म्हणायचे सूर्यग्रहण धरायचं कारण काय, जर सूर्यग्रहण जर धरलं नाही, सूर्यग्रहणाची किरणं जर बाळाच्या अंगावरती पडले तर बाळाच्या अंगावरती खानाखुणा दिसून येतात. तुमच्या आईवडिलांनी काय सांगितलं सूर्यग्रहणाबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.